नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल वरळीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्र येण्याचा एक सुंदर सोहळा फक्त महाराष्ट्रच नाही तर भारतभरातल्या लोकांनी पाहिला. आणि भारतभरातले जे जे लोक पुरोगामी विचाराचे आहे, सेक्युलर विचाराचे आहे, स्वच्छ आणि नितळ विचारांचे आहेत, त्या सगळ्या लोकांना खूप खुशी झाली. अनेक हिंदी लोकांनी याच्यावर मोठ्या मोठ्या बातम्या केल्या. पण पोटात दुखलं ते आपल्या महाराष्ट्रातल्या काही नासक्या सडक्या आंब्यांच्या. आता कोणाकोणाच्या पोटात दुखलं हे काय वेगळं सांगायची गरज नाही आहे, या चित्रावरून लक्षात येत आहे. आणि या लोकांना जेव्हा मीडियाने प्रश्न विचारले तेव्हा सुद्धा यांचे जे उत्तर आले त्या उत्तरांमध्ये जे त्यांनी शब्द वापरलेले आहेत ना, त्याच्यावरूनही लक्षात येतं की यांना किती जळजळ झालेली आहे. आता हे शिंदे आणि फडणवीस यांना जळजळ होणार हे तर माहीतच होतं. ते आशिष शेलार मुंबईचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते मुंबई विभागाचे अध्यक्ष आहेत. ते म्हणाले की ह्यांनी मग रस्त्यावर आता गोट्या खेळाव्या. या सगळ्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगते. तर आता हे दोघं जण एकत्र आले म्हटल्यावर कुणालाही आनंद होईल हो. म्हणजे मी तर म्हणते जगामध्ये कुठल्याही दोन ताटातूट झालेल्या भावांचं जर का मिलन होत असेल, ते एकत्र येत असेल तर सगळ्यांना आनंदच व्हायला पाहिजे. आणि तसा तो आनंद ज्यांचं मन खरोखर निर्मळ आहे त्या सगळ्यांना झाला. भले भाजपला सपोर्ट करणाऱ्याही अनेकांना आनंद झाला की त्यांना असं वाटलं की नाही हे चांगलं झालं. पण काही काही लोक आहेतच भाजपला सपोर्ट करणारे असतील किंवा ते, त्यांना मात्र प्रचंड जळजळ झाली. जसं आपले उपमुख्यमंत्री असलेले Eknath Shinde, परवाच्या दिवशी जय गुजरातचा त्यांनी नारा दिलाच होता. दुसऱ्या दिवशी ते त्यांचं वाक्य आलं, काय म्हणाले ते बघा इथे दिसतं तुमचं वाक्य. ते म्हणतात, एकानं मराठीची असलेली तळमळ बोलून दाखवली, म्हणजे राज ठाकरे, आणि दुसऱ्यानं सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. आता उद्धव ठाकरे यांना सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी मळमळ आहे असं हा माणूस सांगतो, जो उद्धव ठाकरे यांचा पक्ष, यांचं चिन्ह, त्यांचा बाप पळून गेलेला आहे. 40 आमदार खोके घेऊन हे लोक पळून गेले आणि मुख्यमंत्र्याची खुर्ची घासली. म्हणजे जर का खरंच उद्धव ठाकरे यांना खुर्चीसाठी हे सगळं करायचं असतं तर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा तेव्हा दिलाच नसता. तुम्हाला माहिती असेल की उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष फुटला आणि ते जे काही 2-2.5 वर्ष आधी महाराष्ट्रामध्ये जे काही झालेलं आहे, यांनी काय उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड केलं वगैरे नाही. हे जे काही झालं त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी सुद्धा खुर्ची सोडली. यांच्यासारखा एखादा माणूस असताना त्यांनी सोडली नसती, धरून ठेवला असता, रात्री सकाळचे 4 वाजता उठून उडी घालून गेला असता तिथं सही करायला. पण उद्धव ठाकरे यांनी तसं काही केलं नाही. त्यामुळे हा अर्थातच ते राजकारण करतात, ते राजकारणी आहे, परंतु खुर्चीसाठी काहीही करणारे राजकारणी म्हणजे हे आहेत शिंदे, देवेंद्र फडणवीस.
आणि मळमळ बोलून दाखवली. आता खरं तर यांच्याकडून आहे ना असं चांगलं काहीतरी यायला पाहिजे होतं की बाबा हा ठीक आहे, दोन बंधू एकत्र आले, चांगली गोष्ट आहे. अहो एकेकाळी तुम्ही त्यांच्या घरावर 1760 चकरा मारायचे, धन्यवाद म्हणायचे, पाया पडायचे, पुष्पगुच्छ द्यायचे. त्यांचं आणि तुमचं आता ठीक आहे वैर निर्माण झालं, पण म्हणून अशी भाषा वैऱ्यासाठी पण कोणी वापरत नाही. आता देवेंद्र फडणवीस काय म्हटले, तर देवेंद्र फडणवीसांनी पण बरंच काय काय बोलले की बाबा ह्या सोहळ्यामध्ये मराठीचं प्रेम दिसण्यापेक्षा मराठी रुंदन जास्त दिसत होतं, काहीतरी दुखणं स्वतःचं सांगत आहे असं दिसत होतं. अर्थात तुमच्या मनात दुखत आहे म्हणून तुम्हाला तिथे दुखणं दिसलं. खरं तर त्या ठिकाणी आलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, लोकांच्या चेहरे म्हणजे आनंदाश्रू निघत होते. लोक इतके खुश होते. हजारो लाखो लोकांनी कमेंट्स केलेल्या आहेत सगळीकडे की हे लोक खुश आहेत खूप, कारण हे दोन भाऊ एकत्र येतात. पण देवेंद्र फडणवीसांना ते असं खुशी नाही दिसली, रुंदन आहे म्हणतात. आता तुमच्या या रुंदन शब्दावरून लक्षात आलं की तुमच्या पोटात पण दुखलेलं आहे, दुखणारच. कारण देवेंद्र फडणवीसांनी हेच पाहिलं की उद्धव ठाकरे यांचा पक्ष वीक कसा होईल. आता त्यांना हा पक्ष वीक करायचा होता म्हणूनच तर त्यांनी शिंदेंना फोडलं, नाहीतर त्यांनी उद्धव ठाकरेंना डायरेक्टच म्हटलं असतं की नाही, उद्धव ठाकरेंना डायरेक्टच पैशाची ऑफर केली असती. वरती मोदी सत्तेमध्ये बसलेले आहेत, नक्कीच त्यांनी ऑफर केलेली असणार आहे की नाही उद्धव ठाकरे यांना. जर खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी हा माणूस, उद्धव ठाकरेसारखा माणूस जर का लाचार असता तर उद्धव ठाकरे खरंच आपला पक्ष फुटून असता दिला, तेव्हाच काहीतरी तडजोड केली असती, काहीतरी आतून बोलणं केलं असतं त्यांनी, पण तसं काही केलं नाही. आणि त्यामुळे हे जे काय बोलतायत त्याला काहीच अर्थ नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी तर स्वतःच सांगितलं की मी दोन पक्ष फोडले, राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली. हे फोडणं कशासाठी केलं? सत्तेसाठी, खुर्चीसाठी केलंय. आणि शिंदेंना यांना खुर्ची पाहिजे म्हणून सांगतायत. अरे जे खुर्चीसाठी लढतायत त्यांचं तुम्हाला दिसत नाही, म्हणजे एकतर तुमच्या दृष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा तुमचं मन अत्यंत कुजकट आहे. कारण खरंच मी तुम्हाला सांगते, ज्याचं मन निर्मळ आहे, जो कोत्या मनाचा नाही आहे, त्याला आनंदच झालाय. शिंदे हे म्हटले. त्याच्यानंतर आशिष शेलार काय म्हणले बघा, यांचं तर वाक्य पाहून मला असं डोक्याला हात लावला. मी म्हटलं इतकं विचित्र कोण बोलतं का हो, आणि हे असे राजकारणी आपण तिथे निवडून दिले. म्हणजे ह्यांना मीडियाने प्रश्न विचारला की काय बाबा राज ठाकरे असं म्हणले की हे लोक सत्ता हातात घेतात आणि मनमानी करू पाहतात, त्यांची असेल सत्ता विधिमंडळात, पण आमची सत्ता रस्त्यावर आहे, असं राज ठाकरे म्हणले. म्हणजे त्यांना थोडक्यात हे म्हणायचं होतं की रस्त्यावरचे सामान्य लोक जे आहेत त्यांना हे भाजप आणि यांचं सरकार नको आहे, या सामान्य लोकांना त्यांच्या विरोधातले लोक हवे आहेत, ठाकरे ब्रँड हवा आहे, ठाकरे घराणं, पवार हे सगळे लोक हवे आहेत, असं त्यांना म्हणायचं होतं राज ठाकरे यांना.
आमची सत्ता रस्त्यावर आहे. पत्रकारांनी प्रश्न विचारला, राज ठाकरे असं म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचं? आशिष शेलार संतापले. ही बातमी बघा. आणि संतापून काय म्हणतात की अच्छा, रस्त्यावर त्यांची सत्ता असेल तर मग रस्त्यावर गोट्या खेळा म्हणावं. ही भाषा मीडियाला, हे शब्द त्यांनी वापरलेले आहेत. आता आमदारपदी बसलेला हा माणूस एका भाजप नावाचे जो डिंगे मारतो जगातला मोठा पक्ष म्हणून, असा माणूस इथं बसवला, याचा अर्थ समजून घ्या की भाजपमध्ये यांनी काय काय नमुने भरलेले आहेत. आणि आपल्याला अशा लोकांच्या हातामध्ये हा महाराष्ट्र ठेवायचा आहे का? हे असे लोक जर असतील ना तर यांच्यामध्ये काय नैतिकता आहे, काय मूल्य आहेत? शिवाजी महाराजांचं नावसुद्धा घेऊ शकत नाही हे लोक, घेऊ पण नाही यांनी. एक लक्षात घ्या, अनेकांना हे वाटत असेल की हा सत्तेसाठी एकत्र आले, मला याच्यामध्ये वेगळं दिसतंय. हे खरोखर आज जे हिंदी थोपवणं चाललेलं आहे त्याच्यासाठी एकत्र आलेले आहेत. आणि आता राज ठाकरे खरंच मुद्द्याचं बोलले, म्हणजे राज ठाकरेंना ते कळलं की यांना मुंबई हवी आहे भाजपला, आणि हा यांचा आधीचाच डाव आहे. राज ठाकरेंना कळलेलं आहे की भाजपला काय हवं आहे, मुंबई वेगळी करायची आहे, आणि म्हणून हे लोक एकत्र आले आहे मुंबई वाचवण्यासाठी. मला तरी आत्ता हे दिसतंय बरं का. आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव 1947 पासूनचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळे डिटेल कळेल की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्यासाठी किती कुटील डाव रचले होते. जे लोक स्वातंत्र्य चळवळीत नव्हते, जे लोक कोणत्याच चळवळीत नव्हते, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत नव्हते, तेही लोक म्हणत होते मुंबई वेगळी करा. हे सगळे हिंदी सायडर लोक, गुजराती लोक, यांना ते हवं होतं. पण 108 हुतात्मे गेले आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये राहिली. पण भाजपचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना जेव्हा कळतं की एखाद्या माणसाला आपली नस कळलेली आहे, की एखाद्या माणसाला कळलं की यांना काय हवंय, आपलं डिकोड केलंय आपल्याला, असं जेव्हा भाजपला कळतं तेव्हा भाजप पहिली गोष्ट एकदम लवकर करतं ते म्हणजे त्या व्यक्तीला बदनाम करणे, त्या व्यक्तीला घाणघाण बोलेल असे कुत्रे सोडणे. आणि मग आलेत ते सगळे कुत्रे. तो सुशील केडी आला, राज ठाकरे काय करायचं कर, मी नाही बोलणार, 30 वर्ष झाले मी राहतो मुंबईत. एक भोजपुरी अभिनेता आलाय, तो पण म्हणतो मराठी बोलत नाही, हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा. अरे बाबा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी कधीतरी हे म्हटलंय का हिंदी येत नसेल तर महाराष्ट्राच्या बाहेर निघून जा? यांचा मुद्दा आहे पहिलीपासून हिंदी सक्ती नकोय, पाचवीपासून ती आहेच महाराष्ट्रामध्ये. ते हे म्हणत नाहीये की पाचवीपासून शिकवू नका. मूर्खांनो समजून घ्या, आणि न समजता जर बोलत असाल तर तुम्ही देशद्रोही आहात. हिंमत असेल तर काढून दाखवा म्हणे. आणि अजून तो नवीन जिंदाल, BJP IT सेलचा. तो म्हणतोय राज ठाकरे का बाप का महाराष्ट्र है क्या, राज ठाकरे जैसा सडक छाप नेता वगैरे असं काय काय म्हणलंय. थोडक्यात तुम्हाला कळलं की राज ठाकरेंना नस कळली आणि म्हणून राज ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी यांना काय काय म्हणजे घालून पाडून बोलणारे असे लोक सोडले. भाजपने राहुल गांधींसोबत पण हेच केलं होतं की त्यांना कळलं की ह्याला नस कळलेली आहे, त्याला बदनाम करून टाकलं, काय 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 घाणघाण बोलणारे लोक सोडलेत. जीप काप, हे काप, ह्याला जीप कापणाऱ्याला 1 लाख रुपये देतो वगैरे. हे अशा प्रकारचं राजकारण भाजप खेळतंय आणि अशा प्रकारचे राजकारणी फक्त महाराष्ट्रातच नाही, कोणत्याच देशात नको आहे. कारण की यांचा धर्म वाचवणे हा हेतू नसतो, लोकांचं कल्याण करणं हा हेतू नसतो, यांचा हेतू असतो स्वतःचं घर भरणे आणि आपल्या काही उद्योगपती मित्रांना सोबत घेणे. कारण पैसेवाले लोक सोबत असतील तर राज्य जिंकता येतं. बस हेच करतंय भाजप, स्वतःचे स्वतःच्या लोकांचे खिसे भरायचे, दोन गुजरात्यांना हवं ते महाराष्ट्रातलं देऊन टाकायचं आणि ह्या दोन गुजरात्यांचे येणारे सगळे पैसे त्यांची मदत घेऊन मशीनमध्ये घोटाळे करायचे आणि काय वाटेल ते करायचं आणि या महाराष्ट्रावर राज्य करायचं. पण मला असं वाटतं की आज हे दोन भाऊ एकत्र आले आणि त्यांना कळलेलं आहे या दोघांनी असंच सोबत राहावं. महाराष्ट्रातली प्रत्येक जनता जी सुज्ञ आहे, जी आज त्रासात आहे, तुमच्या सोबत असेल. फक्त इथे कसोटी असणार आहे. प्रसंग येतील, खूप काय बोलणारे लोक येतील, ED CBI काय काय लावतील, परंतु जेलमध्ये गेले ना, मी तर म्हणते हे जेलमध्ये गेले ना तर सगळ्यात पहिले आवाज मी उठवेल. सगळं सहन करा पण मात्र तुम्ही सत्य आहात. आज अनिल देशमुख आहे, संजय राऊत आहे, जेलमध्ये जाऊन आले, दिल्लीचे नेते आहेत, परंतु लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची भावना ही खूप चांगली आहे, खूप स्ट्रॉंग आहे, कारण ते खरे होते. आज खरोखर ही वेळ आलेली आहे आणि मला आशा आहे, कारण उद्धव ठाकरे म्हटले की महाराष्ट्रासाठी जर रक्त सांडण्याची वेळ आली तर शिवसेनेचे शिवसैनिक रक्त सांडतील आणि त्यामुळे रक्त सांडायची तर गरज नाही, कुणीच कुणाचं रक्त सांडू नये, परंतु असेच एकत्र राहा, लढत राहा, लोकशाही संविधान या मूल्यांवर या महाराष्ट्राला पुढे घेऊन जा असं मला वाटतं. आज मला हे बोलायचं होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सगळ्या कमेंट्स कळवा. नेमकं कोणाकोणाला काय त्रास झाला, का झाला असेल हेही मला कळवा. आणि माझा ChatGPTचा कोर्स मी अत्यंत सोप्या मराठीमध्ये बनवलेला आहे. आज ChatGPT येणं, त्याचा वापर करता येणं ही काळाची गरज झालेली आहे. खूपच माफक दरामध्ये हा कोर्स आहे. तुम्ही या लिंकवर, या स्क्रीनशॉटवर जाऊन QR code scan करून तो कोर्स खरेदी करू शकता. थांबते. Thank you so much.